जय काडसिद्ध. अलीकडे काय होतं माहिती आहे, बरेच जण माझ्याकडे रुद्राक्षाच्या माळा मागतात, म्हणजे विशेषतः नात्यातली मंडळी, जवळची मंडळी. आता हे रुद्राक्ष आहे ना, हे नेमकं रुद्राक्ष बघा काय काय आहे त्याच्या संदर्भात मी थोडंसं वर्णन करणार आहे. आता खरं म्हणजे हरिद्वारला जे माझं जे प्रवचन झालं ना, आत्ता आता मी जे गेलो होतो, बरोबर रुद्राक्षाच्या झाडाखालीच झालेलं होतं. तर आता हे रुद्राक्षने, ज्याला रुद्राक्ष म्हणून जे म्हटलं जातं ना, ते एका झाडाचं फळ आहे, एक मध्यम उंचीचं असतं आणि विशेषतः या देवभूमीमध्ये रुद्राक्षाची बरीचशी झाडं जिकडे तिकडे असतात. तर आता कसं होतं, तर आयुर्वेदाच्या मते रुद्राक्ष कसं आहे, तर आम्ल, उष्ण, वीर्य व वायू आणि कफनाशक असं आहे असं मानलं जातं. तर त्याचा रक्तदाबावरच्या अधिक, आता रक्तदाब जर असेल ना, तर कसं होतं, त्याच्यासाठी रोग्याला त्याचा उपयोग होऊ शकतो असं म्हणतात. त्याचं काय करतात, रात्री तांब्याच्या भांड्यात रुद्राक्ष ठेवून द्यायचं पाणी भरून, हां, आणि सकाळी रुद्राक्ष काढून ते पाणी जर प्यालं ना, तर ब्लड प्रेशरवर त्याचा उपयोग होतो असं म्हणतात. कळलं ना? आणि योगी लोकांच्या मते, जे योग वगैरे करणार आहेत ना, त्यांच्या मते कसं होतं, प्राणतत्व जे आहे ना, प्राणतत्व किंवा विद्युत शक्ती, कळलं ना, नियमन करणारी शक्ती रुद्राक्षात आहे. कळलं ना? म्हणजे विद्युत शक्ती जी आहे त्याचं नियमन करण्याची त्या रुद्राक्षामध्ये आहे, म्हणजे रुद्राक्षाच्या माळेमध्ये. आणि रुद्राक्ष माळेने मंत्रसाधकाला मनशांतीवर नियंत्रण साधता येते. कारण जो मंत्र साधना करणारे असतात ना, येते. आणि आणि पुन्हा कसं म्हटलं, आता हे रुद्राक्ष जे आहे ना, सगळ्या जाती जमाती स्त्री पुरुष धारण करू शकतात. आणि रुद्राक्ष माळा कशी असते, 108 मळ्यांची ती माळ असते, कळलं ना. आणि 27 मळ्यांची सुद्धा माळा तयार करतात, गळ्यात घालतात. आणि रुद्राक्ष धारण करणारी व्यक्ती जी आहे ना, ते शुद्ध व पवित्र राहावं हे मात्र महत्त्वाचं आहे. रुद्राक्ष तुम्ही धारण कराल तर तुम्ही पवित्र मनाने राहायला पाहिजे, शुद्ध राहायला पाहिजे, अंतःकरण शुद्ध पाहिजे. आणि पुन्हा कसं असतं, आता आवळ्या आवडा आता मजबूत असा काटेदार रुद्राक्ष असेल ना, तर सतेज उत्तम वगैरे वगैरे असेल ना, तर तो पाण्यात बुडतो, लक्षात घ्या. मग त्याची परीक्षा सांगितलेली आहे. आणि पुन्हा कसं असतं, त्या रुद्राक्षाचे ना त्याची अनेक मुखं असतात, मुखं म्हणजे लाईनी असतात त्याच्यावरती. आणि ती मुखं जी आहेत ना, अगदी म्हणजे 1 पासून अगदी 13-14 पर्यंत, 13 मुखापर्यंत रुद्राक्ष आहे असं समजलं जातं, कळलं ना. आता एक मुखी रुद्राक्ष आहे ना, तर त्याच्याबद्दल काय म्हटलं जातं, भुक्ती मुक्ती देणार आहे एकमुखी रुद्राक्ष. आणि तो साक्षात शिवस्वरूप आहे असं मानलं जातं आणि त्याच्या दर्शनाने पापसुद्धा नाहीसं होतं असं म्हणतात. आणि पुन्हा कसं होतं, जिथे रुद्राक्षाचं पूजन होतं ना, तिथे लक्ष्मीचं सुद्धा वास्तव्य राहतं, कळलं ना, कुठला उपद्रव होत नाही. नंतर दोन मुखी रुद्राक्ष आहे तर त्याला शिवपार्वती म्हणतात, कामना पूर्ण होते त्याने. तीन मुखी रुद्राक्षाला अग्निस्वरूप मानतात, कळलं ना. आणि यामुळे सर्व विद्यांची प्राप्ती होते, रोग निवारण होऊन धनाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. चार मुखी रुद्राक्ष असेल तर ब्रह्मरूप आहे असं म्हणतात.
कारण ह्यामुळे धनदौलत वगैरे वाढ होते. पाचमुखी रुद्राक्ष असेल ना तर खुद्द रुद्राक्ष रुद्ररूप आहे आणि तो सर्व कामना पूर्ण करणारा आहे. आणि ह्याच्यामुळे पापबुद्धी नाहीशी होऊन मनुष्य भक्ती मार्गाकडे वळतो. हे पंचमुखी. आणि सर्वसाधारण पंचमुखी रुद्राक्ष खूप मिळतात. आता सहामुखी रुद्राक्षाला त्याने कार्तिकेयाचं स्वरूप म्हटलेलं आहे आणि ते उजव्या हातात धारण करणं कारण विशेष फळ देतो म्हणतात. आणि काहीच्या मते हा गणेश स्वरूप पण आहे असं म्हटलं जातं, कारण विद्या आरोग्य वगैरे देतं. सातमुखी रुद्राक्षाला अनंत असं म्हटलं जातं आणि मग त्याच्याकडे कधी दारिद्र्य असं येत नाही आहे. ठीक आहे, म्हणजे अशी अनेक वर्णनं केलेली आहेत रुद्राक्षा. नंतर 11मुखी रुद्राक्ष धारण करणारा रुद्ररूपी आहे असं म्हणतात आणि तो सर्वत्र विजयी होतो. पुन्हा याची देवता इंद्र मानलेली आहे, तर याच्या पूजनाने अश्वमेध यज्ञाचं पुण्य मिळतं. कळलं ना? 11मुखी. 12मुखी रुद्राक्ष धारण करणारा आदित्य समान आहे असं म्हणतात, हा विष्णुरूप आहे असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे ही अशी अनेक वर्णन आहेत रुद्राक्षाच्या संदर्भामध्ये. कळलं ना? आता नंतर मग कसं होतं बघा, 108 रुद्राक्षाची माळ गळ्यात घालावी साधारणपणे. मी पण घालतो बघा, आहे माझ्या गळ्यात या 108 रुद्राक्षांची माळ मी नेहमी गळ्यात घालतो असतं बघा. कळलं ना? आणि असं शिवपुराणात सांगितलेले. तर ह्या ज्याप्रमाणे कसं आहे रुद्राक्षाची कथा. आणि हे कसं झालं म्हणजे पूर्वी काय झालं, 1000 वर्ष ना, 1000 वर्ष दिव्य तप केल्यामुळे शंकर भगवान आहे त्याचं मन क्षुधित झालं. मन क्षुधित, ज्याला पण मन मन असं होतं ना, अगदी क्षोभायमान क्षुधित होतं. आणि मग त्यावेळेला त्याने सहज लीलेने डोळे मिटून घेतले. कळलं ना? आणि त्यावेळेला त्याच्या डोळ्यातून जे अश्रू जे पडले ना, तर ते अश्रुबिंदूचे ह्याच्या रुद्राक्षाच्या वृक्षामध्ये रूपांतर झालं. कळलं ना? आणि प्रथम ते गौड देशात झालं आणि पुढे मग जिकडे तिकडे त्याचा प्रसार झाला. म्हणजे हे असं, आणि म्हणून हे आणि हे म्हणून शिवशंकराला खूप प्रिय आहेत रुद्राक्ष. पण आता कसं होतं हे मी आज सर्वसाधारणपणे, पण मी नेहमी वेगळ्या भाषेत नाही म्हणतो. रुद्र म्हणजे शंकर, अक्ष म्हणजे डोळा, म्हणजे ह्या त्रिनेत्र, त्रिनेत्र म्हणजे ह्याच रुद्राक्षाने कायला पाहिजे. रुद्राक्ष म्हणजे शुद्ध ज्ञानदृष्टी, मी ह्याच नजरेने बघतो. ठीक आहे, म्हणजे रुद्राक्ष धारण करा, जरूर करा, सगळे त्याचे फळ वगैरे वर्णन केले आहेत. पण रुद्राक्ष म्हणजे तृतीय नेत्र, म्हणजे ज्ञानदृष्टी. तुम्ही संत संघात या आणि शिवशंकर शिवभगवंताची ज्ञानदृष्टी तुम्ही उघडा सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांच्या सान्निध्याने. आणि जेव्हा तुम्हाला हे आत्मज्ञान प्राप्त होतं, म्हणजे शुद्ध ज्ञान प्राप्त होतं, आणि मग कळतं काय, मग आपण म्हणू शकतो ना, मीच आत्मा आहे, हे ज्ञान आपल्याला होतं. आणि ह्याच्यासाठी रुद्राक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.